नमस्कार, चला तर मग आज आपण गुढीपाडवा स्पेशल अशी मस्त आणि झटपट होणारी फक्त 5 मिनिटात होणारी साखरेची माळची रेसिपी पाहणार आहोत. झटपट होते आणि मस्त आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर काय केलं, एक अप्पे पात्र घेतलंय. आता त्यामध्ये आपण थोडे थोडे ड्रॉप्स इथे तुपाचे टाकून घेणार आहोत. तर थोडे थोडे थेंब इथे मी टाकून घेतले. तर मधल्या ह्याच्यामध्ये मी टाकणार नाही, त्यामुळे इथे मी फक्त साईडच्या ह्याच्यामध्ये टाकून घेतले. इथे घेतलेला आहे सुती दोरा, तर 2 पदरी हा दोरा तयार करून घेतला आहे आणि या तुपामध्ये आपल्याला जितपत बुडेल तितपत आपल्याला हा बुडवून घ्यायचा आहे. तर हे पाया तुपामध्ये सगळा दोरा टाकून ठेवलेला आहे. आता हे आपले पात्र थोड्या वेळ बाजूला ठेवूया. एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये 1 वाटी साखर टाकायची. 1 वाटी साखरला 1.25 वाटी पाणी टाकायचं, म्हणजे जितपत साखर ओली होईल तितपतच आपल्याला पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. आता पातेला गॅसवर ठेवलं आहे, गॅस चालू करून घ्यायचा आहे आणि लगेच हे आपल्याला साखर यामध्ये विरघळून घ्यायची. आता बरेच जण गुढीपाडवा म्हटलं की बरेच जण बाहेरून बाजारातून जाऊन साखरेची माळे घेऊन येतात, पण घरच्या घरी फक्त 5 मिनिटात बनवून तयार होते. आणि बरेचदा आपण पाहुण्या रावळ्यांना सुद्धा इकडं फिरवा तिकडं फिरवा अशी साखरेची माळ देतच राहतो. तर मग काय करायचं, घरच्या घरीच बनवून देऊ शकता, तेव्हा म्हणजे पाहुण्या रावळ्यांना सुद्धा असं काहीतरी नवीन वाटेल आणि तुम्हाला सुद्धा असं द्यायला छान वाटेल. तर यात आता काय केलं, मी थोडंसं दूध टाकले. दूध कशामुळे टाकलंय, साखरमध्ये ना कधी कधी घाण राहते, त्यामुळे दूध टाकायचं, जेणेकरून जी साखरेच्या पाकामध्ये जी घाण राहते ती वरती येऊन बसते आणि आपल्याला चमच्याच्या साहाय्याने ही जी सगळी आलेली घाण आहे ना ती बाजूला काढायची. म्हणजेच ही मळ, तर जी साखरेला मळी असते ना ती मळी यावरतून असे दूध टाकल्यामुळे निघून जाते. तर हे पाहिजे मी पूर्णपणे ही साखरेची घाण बाजूला काढून घेत आहे. आता एकदम असे पांढरे शुभ्र हे साखरेचा पाक तयार झालेला आहे. तर आपल्याला हा चेक कसा करायचा हे मी तुम्हाला सांगते. एक एक प्लेट घेतली. आता यात आपल्याला ह्या साखरेचा थेंबाचा एक ड्रॉप टाकायचा आणि ह्याला जर असा ओघळ आला ना तर समजायचं आणखीन आपला पाक तयार झाला नाही. जर हा जो ड्रॉप आहे तो एका जागेवरच बसून राहिला तर समजायचं आपला पाक व्यवस्थित शिजला आहे आणि जर खाली ओघळ आला तर म्हणायचं आणखीनही तो पाक शिजलेला नाही. तर यात आता मी टाकून घेत आहे अर्धा चमचा तूप. तरी ते आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे, याऐवजी तुम्ही ते इनो पण टाकू शकता, पण इनो टाकण्याऐवजी तुपामुळे आपली ही जी साखर गाठ असते ना ती सेम एकदम बाजारामधून आपण विकत आणतो ना सेम तशीच खुसखुशीत बनते. तर आता लगेच आपण आणखीन चेक करूया. तर हे पायात मी टाकून घेत आहे आणि हा पाक एका सेकंदात थंड होतो. थंड झाला की लगेच मस्तपैकी हा सेट होतो. तर हे पाय एकदम व्यवस्थित सेट झालेला आहे आणि आता लगेच आपण ही प्रोसेस कमी करणार आहोत, म्हणजेच ह्याची गॅसची फ्लेम आहे ती एकदम आपल्याला कमी ठेवायची आणि परत आणखीन 1 सेकंद इथे मी याला आणखीन शिजवून घेत आहे. तर आता लगेच तुम्ही पाहू शकता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आणि आपला पाक बनून तयार आहे. तर जे आपले पात्र आपण मगाशी तूप लावून ठेवलं होतं ना, जो दोरा लावून ठेवला होता त्यामध्ये लगेच आपल्याला फास्ट प्रोसेस करून लगेच यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता इथे ना माझ्याकडून छोटीशी मिस्टेक झाली, आता तीही मी तुम्हाला सांगते, कारण तुम्ही जर करत असाल तर तुमच्याकडून ते होऊ नये म्हणून इथे मी तुम्हाला सांगत आहे. तर माझ्याकडून काय झालं, हा पाक थोडासा पाठीमागून एकदम असा किंचित जास्त शिजला गेला, त्यामुळे यामध्ये अशी साखर साखर निर्माण झाली, पण काही हरकत नाही. पण ही साखर माळणा एकदम अशी खुसखुशीत मस्त तयार झाली बरं का, एकदम अशी बाजारसारखी. तर हे पहा, टाकल्यानंतर लगेच मी याला 5 ते 10 मिनिटांनी असंच थंड होऊन दिलं आहे आणि 5 ते 10 मिनिटांनंतर लगेच आपण ही बाजूला काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहिलंच असेल की ती इझी हे बाजूला बनवून म्हणजे बाजूला झालं.
आणि मस्तपैकी ते आपली विकतच्या सारखी साखर माळ बनवून तयार झाली किंवा याला साखरेचा हार पण म्हणतो. तर इथे गुढीपाडव्यासाठी अशी मस्तपैकी साखरेची गाठीची रेसिपी बनवून तयार झाली. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा, कशी वाटली तेही मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.